परिषद इलेक्शन फंडमुळे महाराष्ट्रात झालेली काही लफडी आहेत त्याच्यातली एक म्हणजे संतोष देशमुख प्रकरण बीडचं जे आहे ते इलेक्शन फंडावर ती दोन कोटीची जी वसुली आहे ती इलेक्शन फंडाची वसुली आहे. आता जे प्रकरण आहे ठाण्यातलं, कोस्टल रोड बाळकून ते गायमुख, ह्याच्यामध्ये पाच सप्टेंबरला एम एम आर डी एने याला मंजुरी देण्यात आली. पाच सप्टेंबर चोवीस, हे बघा इथे तारीख आहे पाच सप्टेंबर चोवीस. हे एम एम आर डी एच्या सगळ्या हे आहे. आधी हा रस्ता होणार होता तेराशे कोटीत, काही दिवसातच झाला तो सत्तावीसशे कोटीत. कुठल्याही परवानगी नसताना त्याची वर्क ऑर्डर देण्यात आली. साधारण महाराष्ट्राच्या एकंदर का जो कार्य पद्धती आहे त्याच्यामध्ये परवानगी दिल्यावरती वर्क ऑर्डर दिल्या जातात, परवानगी नसताना वर्क ऑर्डर देण्याची एक नवीन करप्शनची सिस्टीम सुरू केली. मोडस ऑपरेंडीच बदलली, करप्शन लक्षातच येत नाही. आधी सांगायचं शंभर रुपयाच आहे, परवानगी वगैरे येतो तर काम होतं हजार रुपयाचं, लोकांना समजत पण नाही हजार पर्यंत कशी कशी गेले. आता हे जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये अकबर कॅम्प नावाचा एक एअरपोर्टचा एक अतिशय गुप्त असा परिसर आहे ठाण्यामध्ये, कोलशेतला. म्हणजे तिचे त्याच्यात इमर्जन्सी वॉर लँडिंगची पण सोय आहे. आणि एखादं युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये जर विमानं उतरवायची असतील पटकन तर तिथे ती जागा आहे. तेव्हा पहिल्यांदा यांनी प्रस्ताव टाकला तेव्हा पहिल्यांदा नजरात आला की ह्याच्यातनं नेव्हीने ऑब्जेक्शन घेतलं की ह्याच्यामध्ये आमच्या या परिसरालाच धोका आहे, म्हणजे उद्या काय होऊ शकतं तिथे. मग प्लॅन बदलला, हे बदललं, ते बदललं. पण माझा हा प्रश्न उपस्थित होतो की वर्क ऑर्डर आता काय दिली अठरा तारखेला वगैरे काहीतरी वर्क ऑर्डर देऊन टाकली, अधिकारी सही कशी करतात? हा अधिकारी म्हणजे साधा अधिकारी नाही आहे, A C S A C S, additional chief secretary of Maharashtra. M M R D A एक अशी संस्था होती की जिच्याकडे मुंबई महानगरपालिकेपेक्षा जास्त पैसा होता. आज एम एम आर डी एचा परिस्थिती अशी आहे की हातात कटोरा आलाय, कटोरा. म्हणजे एकेकाळी एम एम आर डी ए लोकांना कर्ज द्यायची, लोकांना म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे काही प्रकल्प असतील त्याला फंडिंग करण्यासाठी एम एम आर डी ए उभी राहायची. आज एम एम आर डी एला भीक मागावी लागते, कोणी पैसे देतं का?
हा कोस्टल रोड म्हणजे फक्त आणि फक्त इलेक्शनचा फंड जमवण्यासाठी केलेला टेंडरचा प्रोसेस आहे. त्याच्यात क्लिअर कट ऑब्जेक्शन्स आहेत, क्लिअर कट ऑब्जेक्शन. एमसीझेडएमएचे ऑब्जेक्शन्स आहेत, अप्रेझल कमिटीचे ऑब्जेक्शन्स आहेत, म्हणजे दिल्लीमधल्या. याची कुठलीही पूर्तता न करता आपण तेराशेचं आता सत्तावीसशेचं आणि सत्तावीसशेची वर्क ऑर्डर देऊन टाकली. सत्तावीसशेची वर्क ऑर्डर देताना परवानगी आल्यात का? एकही परवानगी आलेली नाही. आता डिझाईनचं काम सुरू केलंय, कदाचित सॉइल टेस्टिंगचंही काम सुरू केलं असेल. आणि कोणाला मिळालं हे टेंडर? हे टेंडर मिळालंय नवयुगाला. कोण आहे नवयुगा? ज्याच्या काळामध्ये समृद्धीमध्ये एक ब्रिज पडलेला आठवतं, बांधला आणि दुसऱ्या दिवशीच पडला आणि मजूर मेले होते खाली. तो बा कोणाचा होता ब्रिज? नवयुगा. हिमाचल प्रदेशमध्ये एक बोगदा पडलेला आठवतो, ज्याच्यामध्ये माणसं आतमध्ये अडकलेली चाळीस पन्नास, मग ते उंदर उंदीर कुरतडणाऱ्या माणसांनी ते बरोबर कुरतडत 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 आतमध्ये गेले आणि त्या माणसाला सोडून बाहेर काढलं. नवयुगा. आणि त्याला एम एम आर डी आणि एम एस आर डी C जावई म्हणून वागवतात वागवतात जावई म्हणजे दोन कंपन्यांमध्ये कॉम्पिटिशन आहे, अफकॉन आणि नवयुगा. अफकॉन किंवा अफकॉन, त्या माझा काय त्या त्यांच्याशी संबंध येत नाही. पण मला मला मिळालेल्या माहितीनुसार अफकॉनला ज्या स्पेसिफिकेशन्सवर, ज्या रुल्स अँड रेग्युलेशन्सवरती काम दिलेलं आहे त्या सगळ्या डायल्यूट करून बोगद्याचंच काम नवयुगाला मिळालं. जे पुण्यामध्ये जो नवीन रस्ता तयार होतोय त्या ठिकाणी एखादं पुण्याला ज्या पद्धतीने गाड्या जातात, उद्या हा बोगदा जर कोसळला मध्येच तर किती जण अडकायचे त्या बोगद्यामध्ये? म्हणजे तुम्ही कशाशी कॉम्प्रोमाइज करताय पैशासाठी? म्हणजे ह्याच्या आधीचे अधिकारी आणि आत्ताचे अनिल कुमार गायकवाड यांनी लक्ष द्यावं, स्पेसिफिकेशन्स बदलताय तुम्ही. एक्सपर्ट लोकांनी दिलेले स्पेसिफिकेशन्स बदलून तुम्हाला महाराष्ट्रामध्ये काय घडवायचं आहे? माझा अनिल कुमार गायकवाड यांना थेट सवाल आहे, थेट, की तुम्ही स्पेसिफिकेशन्स कसे काय बदलले? तुमच्याकडे काय अधिकार होते स्पेसिफिकेशन्स बदलायचा बोगद्याचे? हे सगळं यांचं फक्त आणि फक्त भ्रष्टाचाराची कुरण आहे ती. सिडकोचं एक प्रकरण बाहेर काढणार आहे याच्यानंतर पुढच्या आठवड्यात. पण आज जे मी बसलोय ते एमसीझेडएमए साठी बसलोय.
सत्तावीसशे कोटी रुपये. आता गेले अनेक वर्ष आम्ही बोंबलतोय, पाणी द्या, डॅम बांधूया, पाणी द्या, डॅम बांधूया. आज ह्या गोष्टीला नाही म्हणायला गेले तरी माझ्या आयुष्याची तेवीस चोवीस वर्ष गेली माझी डॅमसाठी भांडता भांडता. कधीही ठाण्याच्या नेत्यांनी गांभीर्याने घेतलं नाही. त्यांच्या हातात महानगरपालिका होती, त्यांनीही गांभीर्याने घेतलं नाही. कचरा आणि पाणी ह्या दोन गोष्टी ठाणेकरांना खूप सतवत आहेत. गांभीर्याने घेतलं का आपण? आम्ही मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा विनंती केली की तुम्ही मुख्यमंत्री आहात, पाणी द्या ठाण्याला. मुख्यमंत्र्यांचं असं चुटकीवर काम केलं. तुम्हाला परवानगी नसताना बाळकुम ते हे काय ते गाड्यांसाठी रस्ता करणं बरोबर सुचलं, पण इथल्या सर्वसामान्य माणसांच्या घरात रात्री तीन तीन वाजता, दोन दोन वाजता, चार चार वाजता आपल्या महिला भगिनींना उठावं लागतं. पुरुष उठत नाहीत पाणी भरायला. उद्या जर माझ्या घरी पाण्याचा प्रॉब्लेम झाला तर मी नाही उठणार. मी पुरुष प्रधान संस्कृतीतला राजा आहे, उठेल तर माझीच गुलाम बायको. सगळे तसे जाता तुम्ही आणि मी पण. तर त्या माझ्या लाडक्या बहिणीला पाणी मिळालं पाहिजे यासाठी ठाणे महानगरपालिकेत काही प्रयत्न झाले का? वीस बावीस वर्ष झाली, एकदाही नाही. म्हणजे मी शाही धरण, मी हो मी शाही धरण आणलं होतं दोन हजार तीन साली. त्याला खूप कोणी घातला हे मला परत सांगायचं नाही, नाहीतर आज भरभरून पाणी मिळालं असतं ठाणेकरांना, भरभरून. तुम्हाला रस्ता भ्रष्टाचाराच्या गंगेत वाहून जाणारा रस्ता तुम्हाला सत्तावीसशे कोटी, हा रस्ता जाईल पाच हजार कोटीपर्यंत. आणि सत्तावीसशे कोटीचा रस्ता आहे ना, ह्याच्यात टेन पर्सेंट ऑलरेडी आतमध्ये आलेले आहेत, बाकी पुढचे कॉन्ट्रॅक्ट फिंट्रॅक्ट मध्ये अजून येतील. माझं मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की सगळं रद्द करून नवीन फेअर टेंडर प्रोसेस सुरू करा आणि that should be absolutely transparent. कसं झालंय, बाजारात शर्ट विकायला ठेवायचा, पण आदल्या रात्री शर्ट कोण घालणार आहे त्याला बोलवून माप घ्यायचं, खांदा किती लांब आहे, बाही कितपर्यंत घ्यायची, हे सगळं डिझाईन करायचं. त्याला सांगायचं आता तुझा घे. दुसऱ्या दिवशी शर्ट बाजारात विकायला आणायचा, हा शर्ट विकायला आहे, आणि संध्याकाळपर्यंत त्याला कोणी येतच नाही, गिरायकच नाही, गिरायकच नाही, गिरायक. संध्याकाळी एक माणूस येतो आणि सांगतो मला फिट बसलाय, घालून घेऊन जातो. इतका सोपा भ्रष्टाचार केलाय. फक्त काय, आंधळ दळतंय, कुत्रं पीठ खात आहे, ते पण जाऊन भुंकतायत, कोणाला काय मिळत नव्हतं लक्ष द्यायला. आणि म्हणून हा ओपन भ्रष्टाचार काही तुमच्या वृत्तपत्रांनीही उघड केला आहे, हा महाराष्ट्राच्या समोर ठेवतोय आम्ही. बीडमध्ये सुद्धा इलेक्शनसाठीच फंड जमा करत होते आणि हाचा पैसा सुद्धा इलेक्शनसाठीच वापरला गेला आहे. इलेक्शनसाठी पैसा लागतो, आपण जरूर वापरा, पण ज्या एम एम आर डी ए बद्दल महाराष्ट्राला मुंबई मुंबईतले जाणकार जे आहेत त्यांना माहिती होतं की एम एम आर डी ए खूप मोठं आणि चांगलं काम करणार. आता तुम्ही ठरवा ठाणेकरांनो की तुमच्या दृष्टीने पाणी महत्वाचं होतं की त्या कोस्टल रोडवरनं चालणाऱ्या गाड्या महत्वाच्या आहेत, त्या कोस्टल रोडमध्ये होणारा भ्रष्टाचार महत्वाचा आहे की तुमचा डॅम महत्वाचा आहे. एकदा काय तो निर्णय घ्या. पाणी प्यायला नाही आज आत्ता या क्षणाला, वागळेमध्ये नाही, किसननगरमध्ये नाहीये, कळव्यामध्ये नाहीये, मुंबऱ्यामध्ये नाहीये, दिव्यामध्ये नाहीये. कसली स्मार्ट सिटी? हवेत रस्ते हवेत, प्रकल्प हवेत, सगळे हवेत आम्हाला, त्या प्राथमिक गरजा आहेत. तर डम्पिंग ग्राउंड नाही हो, पन्नास वर्ष झाले या शहराला, महानगरपालिका शहाऐंशी चौऱ्याऐंशी झाली आली, एक साधा डम्पिंग ग्राउंड नाही आणू शकलो आपण, एक साधा डॅम नाही आणू शकलो आपण, हे कसले मिरवतोय आपण? तेव्हा या या संपूर्ण प्रकारची मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी. मुख्यमंत्र्यांनी नवीन हे रद्द करून हा जो त्यांना काय दिलेला आहे वर्क ऑर्डर तो रद्द करावा आणि हे कृतिशील, ट्रान्सपरंट, भ्रष्टाचाराला न जुमानणार असं जे काही क्षेत्र तुम्ही निर्माण करू पाहतायत मुख्यमंत्री महोदय, हा जर निर्णय झाला तर त्याची मदत होईल तुम्हाला, तुमची कृतिशीलता, तुमचं ट्रान्सपरन्सी हे सगळं दिसेल. आणि एक नवीन चेहरा मुख्यमंत्र्यांचा जो मी नेहमी म्हणतोय समोर येतोय. महानगरपालिकेच्या चौथ्या मजल्याच्या अधिकाऱ्यांनी शेण खाल्लंय आधीच, काही बिल्डर्सला तिथे चुपचाप एनओसी देऊन तिथे बिल्डिंग बांधण्याला परवानगी दिली, त्यांनी नेव्हीला विचारलं सुद्धा नाही. चौथ्या मजल्याच्या अधिकाऱ्यांनी आधीच शेण खाल्लंय. आता जर तुम्ही सगळंच विकणार असाल, कमरेचं बांधून सोडूनच देणार असाल तर कोणीतरी बोलायला पाहिजे. शेवटी मी जबाबदारी घेतली बोलण्याची.
त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी म्हणजे ठाणेकर.
काय होणार नाही, कोणावरती काय कारवाई बिरवाईची अपेक्षा करू नका. अहो याच्यात सही करणारे M S S R D C ला बॉस कोण असतो? मोपलवार I S होते, अनिल कुमार गायकवाड हे सिनियर अधिकारी आहेत, एम एम आर डी ला संजय मुखर्जी आहेत, एसीएस आहेत ते ऍडिशनल चीफ सेक्रेटरी, ते विचार न करता सह्या करतायत. काय बोलायचं आपण? अहो अधिकाऱ्यांना हे माहित नाही अकबर कॅम्प कुठे आहे.
तिथे सगळ्या ह्याच्यावरती क्लिअर कट दिलेलं आहे की ते जे पियर्स म्हणजे जे पोल असतात ते ब्रिज उभे करण्यासाठी, त्याच्यामुळे खाडी किनाऱ्यावरती त्रास होऊ शकतो, सगळे दिलेलं असताना. आणि पहिली गोष्ट, अठरा डिसेंबरला तुम्ही हे दिलं वर्क ऑर्डर, तेव्हा मी नव्हतो, तेव्हा तुमच्याकडे किती परवानगी होत्या? भ्रष्टाचाराच्या ह्याच्यात इतके डुबलेले ते. आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती की मुख्यमंत्री महोदय तपासा आणि ह्याचा काहीतरी निर्णय घ्या. महाराष्ट्रात राज्य व्यवस्था चालवायला दिली, विक्री व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्रात ताब्यात दिलेलं नाही. महाराष्ट्र विकू नका एवढीच आमची विनंती आहे. चला,
नगर विकास खातं दखल घेतील का? काय वाटतं, अशा प्रकारचा घोटाळा समोर येतोय वारंवार.
हे काय करतील याचं मला माहित नाही. मी घोटाळा नजरेस आणून दिलाय, आता जनता पण निर्णय घेईल. आता हळूहळू हळूहळू महाराष्ट्रामध्ये जनता जास्त लक्ष देईल.
तो शॉर्ट हिंदी सर,
हे कुठे जाणार आहे?
तो हिंदी में.
प्रकार घडलेला आहे एका मराठी तरुणाला उंबऱ्या उंबऱ्यामध्ये, सॉरी, उंबऱ्यामध्ये.
पुन्हा एकदा
हा वाद लहान पोरांच्या मध्ये झालेला वाद आहे. माझी हात जोडून विनंती आहे, कृपया त्याला जातीय, धार्मिक, भाषिक रंग देऊ नका. कृपा करून ते करा. हा पोरगा राहतो कुठे?
बाय बाय.
काय काय?
नाही, मी तुम्हाला विचारतोय. तर मग हे म्हटलं की मग त्याला एक वेगळा रंग येईल. म्हणून माझा प्रयत्न, मी पोलिसांनाही सांगितलं, दोघांनाही बोलून घ्या, काय जे काय चुकलं माकलं असेल दोघांनाही जे काय करायचं करा. पण माझी तुम्हाला विचार विनंती आहे की असल्या छोट्या छोट्या लहान पोरांच्या वादाला असा मोठा महाराष्ट्र पेटून उठेल असा रंग देऊ नका. एवढं काही म्हणजे मोठं काय घडलंय असं मला हे नाही, पण जे काय घडलं ते पण चुकीचं आहे. त्याच्यावरती मराठी बोलणं, हिंदी बोलायला लावणं हे सुद्धा चुकीचं आहे, आणि त्यांनी याला सांगितलं मराठीत बोल हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही जबरदस्ती कोणाला कशाचीच करू शकत नाही. त्यामुळे दोघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे. दोघांनाही बोलून घ्या पोलीस स्टेशनला. कुठल्याही आता लगेच सगळे तयार होते. जा ना, एका बिल्डिंगमध्ये मराठी माणसाला मच्छी आणि मटण खाऊ देत नाही दक्षिण मुंबईमध्ये. जा जरा तिथे, जा तिथे जा ना. आणि बोलल्याचा मला अधिकार काय आहे? तर मी स्वतः मच्छी विकायला गेलेलो बोरिवलीमध्ये, देशमाने डीसीपी होते तेव्हा मी करून सुरून मग बोलतो. तो उद्योग करून मी बोललोय. जेव्हा मच्छी विकायला बंदी घातली तेव्हा मी मच्छी विकायला गेलो होतो बोरिवलीमध्ये. तेव्हा असे लोकांना काही चान्स लावा.
Hindi, Hindi sir, Hindi, Hindi.
Sir, तो तरुण भयभीत झाला असून त्याने मनसेची देखील भेट घेतली, तर मनसे आता तो तरुण जो आहे तो भयभीत
कोणी
अविनाश जाधव यांची
होतो,
घाबरलेला आहे म्हणून
भेट घेतलेली आहे.
भयभीत झाला, भयभीत झालाय की ते मुलं त्याला
अविनाश जाधव.
चांगलं चांगलं आहे.
मारतील या काय होतं.
अहो त्यांनी त्याला मुलं कशाला मारतील? काय काय संबंध मुलांचा? मुलं कशाला जाईल डायघरला? आणि भयभीत कशाला? हा कशाला येईल मुंबऱ्याला? झाला तर संपला कालचा विषय. त्याला जेवढं काम करायचं होतं ते केलं त्यांनी. त्याला जे हातात दिलं होतं त्या योग्य रीतीने त्यांनी पार पाडलेलं, त्याचं कौतुक करूया आणि सोडून दिलं. माझ्या दृष्टीने हा विषय नव्हताच. हा पोलिसांनी दखल घेऊन त्याला विराम द्यावा आणि या दोन्ही याच्यात पोलिसांनीच हस्तक्षेप करावा. मी कुणाशीही बोललो नाही, मी बोलणार पण नाही, कारण का मला जबरदस्ती कुठलीच आवडत नाही. तू हे कर, तू हे कर, नाही. तुम्ही मानताना संविधान हे सगळं, तू तुला काय करायचं कर, तुला काय करायचं, त्याच्यात जे काय घडलंय ते काय चुकीचं काय बरोबर हे मी काय निर्णय घेणारा अधिकारी नाही. तर मुंबऱ्याचं नाव बदनाम नाही होणार एवढी मुंब्रा कळवा जरा सेफ व्यवस्थित राहायला पाहिजे एवढीच माझी काळजी असते. बाकी काय जे आहे ते आहे.
सर, पक्षफुटीनंतर शरद पवार साहेब आणि भुजबळ साहेब एकत्र दिसणार आहेत का वाटतं? दोन्ही?
अजित पवारांनी सांगितलं आहे, अजित पवारांनी चाकणला कार्यक्रम होता, अजित पवारांनी सांगितलं होतं की शरद पवार साहेब येणार असेल तर मी येणार नाही, असं माहिती समोर आलेली आहे.
कुठे दिसणार आहेत एकत्र?
जे आयोजक होते त्यांना सांगितलं. काय सांगाल?
मला हे काय माहित नाही आणि कुणी कुठे गेलं काय मला काय माहित नाही, तेव्हा मी कुठेही कशावरही बाईट देणार. माझा विषय डायल्यूट करू नका. हा सत्तावीसशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे, हा मला.